श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉ.रमीला गायकवाड यांचे विचार. आजचा विषय आहे महात्मा गांधी आणि स्वच्छतेचं शिक्षण.
आपल्या आचरणात स्वच्छता अशा प्रकारे स्वीकारा की ती आपली सवय होईल, हा मूलमंत्र महात्मा गांधींनी दिला. महात्मा गांधी नवीन विचारांचे प्रवर्तक होते. आचार्य विनोबाजींच्या मते गांधीजी एक व्यक्ती नाही तर विचार आहेत. लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्याला महात्मा गांधींचं नेतृत्व लाभलं. महात्मा गांधींनी अहिंसा आणि सत्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं. त्याचप्रमाणे त्यांनी स्वच्छता हा जीवनाचा अविभाज्य भाग मानला. स्वच्छतेचा अभाव हा एक धोका असून तो अनेक रोग आणि साथीच्या रोगांनाच जन्म देतो असं त्यांचं मत होतं. महात्मा गांधींसाठी स्वातंत्र्य आणि स्वच्छता हे एकमेकांशी जोडलेलं होतं. गांधींच्या स्वच्छ देशाच्या दृष्टिकोनाचे स्वच्छता, स्वराज्य आणि सामाजिक भेदाभेद दूर करणे हे तीन पैलू होते. स्वच्छता स्वातंत्र्यापेक्षाही महत्त्वाची आहे असे स्पष्ट करत त्यांनी स्वच्छता हा गांधीवादी जीवनशैलीचा अविभाज्य भाग बनवला. प्रत्येकाने स्वच्छतेचे महत्त्व आणि अस्वच्छतेमुळे होणारे विविध रोग याबद्दल जाणून घेणं आवश्यक आहे हे समजवण्यासाठी स्वच्छता आणि चांगल्या सवयींवर लक्ष केंद्रित केलं आणि चांगल्या आरोग्याशी त्याचा कसा जवळचा संबंध आहे हे लोकांना समजावून सांगितलं. महात्मा गांधींच्या मते स्वतःच्या आरोग्याचं रक्षण करण्याची कला आणि स्वच्छतेचं ज्ञान प्रत्येक व्यक्तीला असणं गरजेचं आहे. आज मनुष्याला ज्या अनेक आजारांनी ग्रासलं आहे, कारण आरोग्याच्या आणि स्वच्छतेच्या नियमांचं अज्ञान आणि उपेक्षा होय. लोकांना आरोग्य आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये योग्य शिक्षण दिलं तर मात्र आजारांचं आणि मृत्यूचं प्रमाण कमी होऊ शकेल असं त्यांचं मत होतं. निरोगी शरीरामध्ये निरोगी मन वास करतं हा मानवजातीसाठी पहिला नियम असावा. जर आपलं मन निरोगी झालं तर आपण सर्व प्रकारच्या हिंसेचा त्याग करू शकतो. यासाठी महात्मा गांधींनी आरोग्याचे आणि स्वच्छतेचे फार साधे आणि सहजपणे शिकून आचरणात आणता येतील असे मूलभूत नियम सांगितले. अत्यंत शुद्ध विचार मनात आणत जा आणि सर्व रिकामटेकड्या आणि मलिन विचारांची हकालपट्टी करा. रात्रंदिवस स्वच्छ आणि ताजी हवा घ्या. शारीरिक आणि मानसिक श्रमांमध्ये समतोलपणा राखा. ताठ उभे राहा, ताठ बसा आणि एकूण एक कामात व्यवस्थित आणि निर्मळ राहा. ही सर्व कामं तुमच्या आंतरिक स्थितीची निदर्शक होऊ द्या.
आपल्या मानव बांधवांची सेवा करण्यासाठी जगा आणि केवळ जगण्याकरता खा. स्वतःच्या स्वाद आणि तृप्तीसाठी खाऊ नका. एवढ्यासाठी तुमचं मन आणि शरीर यांना सुस्थितीत ठेवण्यासाठी आवश्यक असेल इतकाच तुमचा आहार असावा. मनुष्य ज्या प्रकारचा आहार घेतो तसा त्याचा स्वभाव होतो. तुमचं पाणी, अन्न आणि हवा हे सर्व स्वच्छ आणि शुद्ध असलं पाहिजे. तुम्ही स्वतःपुरती स्वच्छता बाळगून समाधान न मानता जी त्रिविध स्वच्छता तुम्हाला स्वतःच्या बाबतीत पाळावीशी वाटेल त्या स्वच्छतेचा प्रसार तुम्ही भोवताली करा. गांधीजींनी सांगितलेले हे नियम आपण पाळले तर आपला परिसर निरामय, निर्मळ होईल. MAHATMA GANDHIJI असं म्हणतात की भगवत प्रेमानंतर माणसाला स्वच्छतेबद्दल प्रेम असायला हवं. मळकट शरीराने आपण ईश्वराचं प्रेम संपादन करू शकणार नाही. ईश्वरावर श्रद्धा हवी, सेवावृत्ती हवी, निसर्गाशी थोडासा परिचय आणि योग्य आहाराची माहिती जर प्रत्येकाने घेतली आणि त्या जोडीला स्वच्छतेचे नियम पाळले तर रोग दूर राहतील आणि आपल्याला सुदृढ आयुष्य मिळेल.
MAHATMA GANDHI आणि स्वच्छतेचं शिक्षण, डॉक्टर रमीला गायकवाड यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.